पुसदकरांच्या मृत्यूस वाहतूक पोलीस व अतिक्रमण जबाबदार. जिल्हाधिकारी यांनी पुसदचा मृत्यूदर रोखण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज, भीम टायगर सेनेची मागणी. पुसदकरांचा अपघातातील मृत्यूचा दर वाढविण्यास वाहतूक पोलीस विभागासह शहरातील वाढते अतिक्रमण जबाबदार असल्याने हा मृत्यूदर कमी करण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी उपाययोजना करण्याची गरज असल्याची मागणी भीम टायगर सेनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. पुसद शहरातील रहदारीचा मुख्य चौक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा ज्योतिबा फुले चौक, बसस्टँड परिसर व सुभाषचंद्र बोस चौक तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सोबतच महात्मा गांधी चौक यांच्यासह मुख्य बाजारपेठेतील चंद्रशेखर आझाद चौक, नगिना चौक व गुजरी चौक ही वर्दळीची आणि वाहतूक कोंडीची ठिकाणे आहेत. या परिसरातून पुसद शहरांमध्ये व बाजारपेठेत ये जा करण्यासाठी शहरासह ग्रामीण भागातील लोकांची सुद्धा वर्दळ असते. शहरात मोठ्या प्रमाणात शाळा कॉलेजला येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांसोबतच पुसद शहरामध्ये खरेदी विक्रीसाठी येणाऱ्या ग्रामीण नागरिकांसह गावातील नागरिकांचीही येण्या जाण्याची मोठी प्रमाणात गर्दी असते. वाढत्या लोकसंख्येसोबतच मुख्य चौकाच्या आजूबाजूचे वाढते अतिक्रमणामुळे वाहतुकीची नेहमीच कोंडी होताना दिसते. या वाहतुकीच्या कोंडीतून नेहमीच वादाचे प्रकरण घडतात. त्यातून अनेकदा हाणामारीच्या घटनांमुळे पोलीस स्टेशन गाठण्याच्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत. सोबतच छोट्या मोठ्या अपघाताने शेकडोंच्या संख्येने वाढणारी जखमींची संख्या व वाहनांचीही नुकसानीच्या घटना पुसदकरांसाठी नवीन नाही. परंतु काही काळापासून एकापाठोपाठ एक अपघातातून जाणारे जीव घेण्या घटना दररोजच्या झाल्याने पुसदकरांमध्ये संताप पाहायला मिळत आहे. आणि याच बाबीची दखल घेऊन भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोरदादा कांबळे यांनी प्रशासनाला वठणीवर आणण्यासाठी आंदोलनाचा पवित्रा हातात घेतला आहे. नेहमीच वाहतूक पोलिसांची गैरहजेरी करायची तर काही वेळा मोठे मोठे अपघात घडण्यासही कारणीभूत ठरते. खास करून शिवाजी चौक येथे मोठे वाहन, एस टी बस यांचा सर्रास वाहतूक सुरू असून नेहमीच रोड भरलेला असतो. या रस्त्यावर अतिक्रमण जास्त झाल्यामुळे रोडावलेला रोड, अरुंद रोड या कारणाने पादचारी लोक, टू व्हीलर, थ्री व्हीलर यांची गजबज या चौकात राहते. परिणामी आतापर्यंत येथे या चौकात शंभराच्या वर या अपघातात गंभीर जखमी झाले आहेत, तर त्रेचाळीस जणांना अपघातात आपला जीव गमवावा लागल्याच्या घटना घडल्या आहेत. यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे बस स्टेशन समोर महात्मा फुले चौक असून येथे नेहमीच एस टी वाल्यांना व सामान्य लोकांना या सिग्नलचा त्रास होऊन आणि वाहतूक पोलीस नसल्यामुळे वाहतुकीमध्ये खूप अडथळे निर्माण होतात. वाहतुकीचा नियमभंग एक आमबात झालेली आहे आणि वाहनधारक सिग्नल सुरू असो किंवा नसो तेथून गाड्या दामटण्यासाठीच बेभान होऊन जात असल्याचे चित्र इथे पाहावयास मिळतात.
येथील चौकी तर एक शोभेची वस्तू झालेली आहे. चौकी बंद आणि पोलीस वाहतूक पोलीस झाडाखाली अशी अवस्था येथे झालेली आहे. एकतर हे सिग्नल बंद करावे किंवा येथे कर्तव्यदक्ष पोलिसांची वर्णी लावावी अशी मागणी जनता करत आहे. प्रवाशांच्या मृत्यू मुख्य कारण म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाढलेले लहान गाड्यावाल्यांचे अतिक्रमण आणि दुकानदाराचे अतिक्रमण हे रोडवर स्थापित झालेले आहेत. त्यामुळे रोड लहान होत चालला आहे आणि वाहन वाढत चाललेली आहे. परिणामी जागा नसल्यामुळे पायी चालणे येथे म्हणजे जीवावरचा खेळच आहे. जीव मुठीत घेऊन प्रवाशांना पायी चालावे लागते. त्रेचाळीस बळी गेल्यानंतरही वाहतूक विभाग कुंभकर्णी झोपेत आहे. झोपलेले प्रशासन, विशेष करून सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे या रोडचे नियोजन आहे. दोन तीन वर्षामध्ये कधीच या रोडवर अतिक्रमण काढत नाही. अर्थपूर्ण लाभांमुळे दबलेले सार्वजनिक बांधकाम विभागाला कोण झोपेमधून उठवेल? लोकप्रतिनिधीचेही कमालीचे दुर्लक्ष याकडे आहे. पोलीस विभागाबद्दल तर न बोललेलेच बरे. प्रत्येक चौकात वाहतूक खोळंबलेली असलेली दिसते, परंतु नेहमीच वाहतूक पोलीस दिसत नाही. खरं पाहिलं तर पुसदमध्ये वाहतूक नियंत्रण करण्याचे कार्य असताना हे सगळे महोदय गावाबाहेर हप्ता वसुली करण्यातच गुंग राहतात. यांची उपस्थिती नेहमीच गावाबाहेरच्या निंबी रोडवर, तर कधी धुंदी रोडवर, तर कधी माहूर रोडवर, तर कधी सेलू रोडवर, तर कधी कार्ला रोडवर पाहावयास नेहमीच मिळते. या सर्वांना हे सगळे कार्य सोडून गावातील वाहतूक सुरळीत करण्याचा आदेश वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी द्यावे अशी मागणी भीम टायगर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यवतमाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद, उपविभागीय अधिकारी पुसद, मुख्याधिकारी नगर परिषद पुसद, सहाय्यक पोलीस निरीक्षक तथा उपजिल्हा वाहतूक शाखा प्रमुख या सर्वच विभागाला आज भीम टायगर सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनावर भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोरदादा कांबळे, आदिवासी समाजभूषण मारुती भस्मे, भीम टायगर सेनेचे अण्णा दोडके, प्रभाकर खंदारे, जनार्दन झोडगे, संजय शेळके, दीपक गायकवाड, दत्तराव कांबळे, राहुल दुलदुळे, मारुती कांबळे, राजकुमार पठाडे, संतोष लोंढे, नितेश नरवाडे, संतोष जोगदंडे, रविकांत शिंगणकर, विष्णू सरकटे, मारोतराव कांबळे यांच्यासह असंख्य भीम टायगर सेनेच्या कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत.
मागील काही वर्षापासून आपण पाहतो की सतत पुसदमध्ये ॲक्सिडेंटची शृंखला चालूच आहे. मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की आज म्हणजे ते त्रेचाळीसावा ॲक्सिडेंट झाला की आपल्या पुसद प्रशासनाला की आपल्या सेंचुरी गाठायची आहे की काय हे बोललो होतो. आणि अद्याप बी पोलीस कर्मचारी म्हणजे ट्रॉफिक कर्मचाऱ्यांनी आत्तापर्यंतही कोणते ॲक्शन न घेता, ट्रॉफिकला कुठं आळा न घालता जशास तशी ट्रॉफिक आणि जशास तसे जे वाहा वाहतूक आहे जशास तशी चालू आहे. त्यासाठी आम्ही संघटनेच्या मार्फत एक निवेदन दिलं आणि निवेदन देत दिलं याकरता की आमच्याकडे एक सामाजिक संघटना आहे. बऱ्याचशा पुसदवासियांनी आमच्याकडे ती कंप्लेंट केली की बुवा या ट्रॉफिकला कुठं ना कुठं आळा बसला पाहिजे, या अ, अतिक्रमणाला कुठं ना कुठं आळा बसला पाहिजे. यासाठी संबंधित अधिकाऱ्याकडे आम्ही आज आज निवेदन देत आहोत आणि यासमोर जर समजा हे अतिक्रमण थांबलं नाही तर लोकशाहीच्या मार्फत आम्ही तीव्र आंदोलन करीन, याची दक्षता घ्यावी. जय भीम.